मुंबईच्या प्रभादेवी ब्रिजवर एक मनसुन्न करणारी घटना घडली आहे. बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास होळीला लागणारी फुले आणण्याकरता तिघे मित्र दुचाकीवरून निघाले होते. मात्र प्रभादेवी ब्रिजवर येताच समोरून अचानक येणाऱ्या शिवशाही बसने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. हिंदू धर्मामध्ये होळीला खूप महत्त्व दिले जाते, कारण याच होळीच्या अग्नीमध्ये द्वेष, मत्सर आणि वाईट विचारांना भस्म केले जाते. तर ही होळी प्रत्येकजण विधिवत करत असतो. आज होणाऱ्या होळीसाठी लागणारे फुलेही दादरच्या बाजारामध्ये स्वस्त मिळतात. यासाठी प्रणय बोडके, करण शिंदे, दुर्वेश गोरडे या तिघांनी पहाटेच दादरला जायचं ठरवलं होतं. त्यानुसार या तिघांनी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास काळा चौकी परिसरातील ऐक्यदर्शन सोसायटीतून हे दुचाकीवरून टिबल सीट निघाले होते. जेव्हा यांची दुचाकी प्रभादेवीच्या एल्फिन्स्टन ब्रिजवर आली असता भरधाव वेगाने अचानक समोरून चुकीच्या दिशेने काळाच्या रूपात शिवशाही बस आली. या बसने समोरून जोराची धडक दिल्याने प्रणय बोडके वय एकोणतीस याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर त्याचे दोन मित्र करण आणि दुर्वेश हे गंभीर जखमी झाले आहेत. प्रणय बोडके हा आई वडिलांना एकुलता एक असून त्याच्या मागे आई, पत्नी आणि दीड वर्षाचा मुलगा आहे. संपूर्ण कुटुंबाचा करता गेल्याने कुटुंब आता उघड्यावर पडलंय. प्रणय हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचा मीडिया प्रमुख म्हणून काम करत होता.